ज्याला घ्यायचं गे, ते गेल ज्याला घ्यायचं नाही ते घेणार नाही काय जोर जबरदस्ती नाही तुम्हाला काय काढायचं काढा आम्हाला काय करायचं करून जोरजबरस्ती आहे का तुला घे म्हणून तुला जे घ्यायचं घेण्यात घेऊ नको ज्याला गोरगरीबांना घ्यायचं ते ते आरक्षण टिकणार आहे का ते आम्ही नाकारलं का सरकारने आम्हाला सांगितलं तुमच्यामुळे क्युरिटी रुटी पिटीशन या आंदोलनामुळे आम्ही दाखल केली आम्ही बळबळून गेलो का आम्हाला श्रेय घ्यायचंय का समाजाला श्रेय द्यायचं सगळं आम्हाला काय श्रेय घेत ते टिकणार आहे का एंटी व्हिजिन्टी सारखं आम्ही कधी ते नाही तिसून आम्ही ओपन कोर्टात होणार आहे का कोणालाच माहित नाही सरकारला स्पष्टीकरण मागितलं दिलंय का आम्ही नाकारलं का ते परंतु इथं जर ओबीसीत नोंदी सापडल्यात तर का द्यायचं नाही तुम्हाला केंद्रापर्यंत पोरांचा फायदा होणार आहे केंद्रीय कॉलेज सुद्धा पोरांना मिळणार आहे केंद्रापर्यंतच्या नोकऱ्या पोरांना लागणार आहे इथे लिहिलं काय ढुंग लापटिता स्वतःच्या स्वार्थासाठी उगत उग मोग मागण्या आणता पुढं आणि समाजाला येड्यात काढता समाजात तुम्ही काय दुई पसरायला लागलं यांची एक दुखणं लय मोठं दादा गोर गरीब समाज म्हणतोय याच्या सोबत ताकदी नोभारू कारण मी बाप मानले या समाजाला माय बाप मानले मी त्यांचं लेकरू झाले हेच खपा नाही आणला हे शंभर पन्नास जणांच्या स्वार्थसाठी एमआरआच्या पोराचे मोठ्यावर फायद्याने निघाले समाजाला वाटतं याच्या पाठी झाटच नाही आणि मलाही वाटतं या समाजाच्या पाठी झाटच नाही आलं तर मरण येऊ दे अरे समाजापेक्षा याच्यात मरण येणं काय साधू सोपं आहे का याच्यात मरायला चांगलं इकडं एखाद्या अपघातात मारण्यापेक्षा रस्त्यावर कुत्र्यासारखं मारण्यापेक्षा समाजात मरण आलेलं मला चांगलं वाटतं माझा समाज त्या ताकतेनं माझ्या शुभ आहे मी समाजाच्या पाठीशी उभा आहे ताकतेनं आम्ही माय म्हणून दोघं काम करतोय तुमची काय बोट जळी रे मधीच तुम्हाला काय कापणा तुम्ही करायचं मग येमानदारीनं काम तुम्हाला कोणी अडवलं का आम्हीच तुमच्या पाठीशी शोभा होतो या महाराष्ट्रातल्या हे पाच पन्नास शंभर जण जे आता सरकारनं मॅनेज करून उठविलेत हे जे या ट्रॅपमध्ये मला गुंतवायसाठी हे उभा केलेत सरकारने तीन चार प्रयोग सुरू केलेत यांची ही टोळी बनविली यांना पुरी ताकद पुरवायची ठरवली आणि ह्या ट्रॅपमध्ये मला अडचणीत आणायचं म्हणजे समाज हाणून पडल समाजाचं पुन्हा होईल दुसरं यांना पैशा पाण्यानं पदाने मॅनेज करायचं अशी दाट शक्यता आहे दुसरं यांनी बिना तारीचे संदेश पाठवले काय चौकशी करता रे कोणते ट्रॅक्टर कोणत्या गाड्या कोणत्या मराठी मुंबईत आल्यावर तीन कोटी मराठीला कमी पडले तर मग बोल आता तर रागाने मराठी तकेन येणार आता तर मराठी घरी राहत नाही आता तर जास्त येणार हे ट्रॅप रचिला मुंबईत आल्यावर यांच्यावर ध्यान द्यायचं नाही हवामानकारक वागणूक द्यायची लक्ष द्यायचं नाही मराठा अरे जगाचं लक्ष येऊन कड ए तू कोणत्या दुनियात राहतो सगळ्या जगाचं लक्ष आहे या आंदोलनाकडे जग आताच आंदोलन होणार नाही नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी